श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय पाचवा ओम श्री गणशाय नमः ओम श्री सरस्वते नमः हे अज अजित अद्वया सच्चिदानंदा करुणालया दास गणू लागला पाया आता अभय असू दे मी हीन दीन पातकी नर नाही कोणता अधिकार सर्व बाजूंनी लाचार आहे मी देव देवा परी अत्यंत ही नावरी थोर सर्वदा कृपा करी पहा अंगी लाविली करी विभूती श्री शंकराने तो हीनांचा धीनपणा ही थोरा नये आणि कमीपणा हे जाणून नारायणा गणू हा ठेवा संग्रही सर्व लाडलेकरांचे माता ती पुरवी साचे आहे दासगणूचे ओचे सर्व तुझ्या शिरी जैसे करशील तैसे करी परी दया अंतरी देवा तुझ्या बळावरी दासगणूच्या साऱ्या उड्या गजानन असता शेगावी यात्रा येई नित्य नवी ती कोठवरी वर्णावी पार न लागे तियेचा महिमा तो वाढला पार म्हणून गजानन साधू वर ती उपाधी करण्या दुर भटकू लागले काननी महिना महिना तिकडेच राहावे वाटेल तिथेच बसावे कोणाशी उमगू न द्यावे चरित्र आपुले येतुलेही श्रोते एका समयासी महाराज पिंपळ गावाचे गेले तेथे गोष्ट कैसी झाली ते अवधारा त्या पिंपळ गावाच्या शिवारात होते एक अरण्यात शंकराचे मंदिर सत्य जुने पुराणे हे माडपंथी ऐशा त्या मंदिरी येते झाले साक्षात्कारी बैसले शिवाच्या गाभारी लाओनिया पद्मासन गुराखी त्या गावचे आपापले कळपकुरांचे घेऊन या निघाले साचे अस्तमानी गावाकडे मंदिरापुढे तत्वता एक लहान ओढा होता तेथे पाणी पाजण्याकरिता गुरे गुराकी पातले कोणी सहज मंदिरात गेले वंदण्या शिवाप्रत तो तेथे पाहून समर्थ आश्चर्यचकित जाहले बुले या मंदिरी कोणी न पाहिला आजवरी पुरुष वसलेला निर्धारी समयाला। काही गुराकी बाहेर आले इतरा बोलावू लागले काही तिथेच वैसले सतपुरुषाचे समोर परी साधू बोलेना डोळे मुळीत उघडीना याचे कारण कळेना त्या गुराखी अर्भकांसी कोणी म्हणती थकलेला हा साधू दिसतो भला शक्ती मुळी नुरली त्याला बोलावया कारणे कोणी म्हणती उपवासी असावा निश्चयसी थोडी भाकर तयासी देऊ आपण खावया ऐसे म्हणून धरली मुखासमोर भाविक लागली समर्थांना परी हालेना मुखी शब्द बोलेना म्हणून साऱ्या गुराख्यांना नवल वाटले विशेष गुराखी आपसात बोलती याची मुळी कळे स्थिती जरी मेला म्हणावा निश्चिती तरी आहे बसलेला अंगना झाले थंडगार ऊन आहे साचार यावरून हा जिवंत नर आहे यात शंका नको कोणी म्हणे असेल भूत मायावी रूप दावित कोणी म्हणे हे तर सत्य शिवा पुढे ना भूत येई कोणी म्हणती स्वर्गीचा देव हा असावासाचा लाभ त्याच्या दर्शनाचा झाला आपणा हेच भाग्य याचे आता पूजन करू अवघे आपण जा स्नाना लागून पाणी आणा ओढ्याचे पोरे गेली ओढ्यावरी गेळ्यामध्ये आणले वारी परमभावे पायांवरी गाली झाले समर्थांच्या कोणी वन्य पुष्पे माळ त्यांची तयार केली कंठामध्ये घातली गुराख्यांनी साधूच्या कोणी कांदा भाकर ठेवून समोर एका केले नमन आदरे भाव धरून काही वेळ केले भजन पुढे ऐसा आनंद चालला तो गुराखी एक बोलला अरे वेळ बहु झाला चला आता गावाकडे दिवस गेला बावळून कान आली रानातून मुले गुरांना घेऊन ऐसे लोक म्हणतील की कदाचित आपण आसी पाहण्या येतील काननासी तानी वासरे गरासी लागली असतील हुंबरावया या साधूची हकीकत आपण सांगू गावात शाण्या वडील माणसांप्रत म्हणजे येईल कळू नकी ते नवघ्यांची मानवले गुराखी सर्व निघून गेले गावा माझी कळविले मंदिराचे अवघे वृत्त पुढे श्रोते प्रात काळी आली गावची मंडळी समर्थांची पाहण्यावली गुराख्यांच्या बरोबर जैसा काल होता बैसला तैसाच आता पाहिला भाकरी सिना स्पर्श केला ती जशीच्या तशीच आहे की म्हणू लागले गावकरी हा योगी पुरुष कोणी तरी आहे बैसला मंदिरी संप्रतया शंकराच्या कोणी ऐसे बोलले शिवपिंडीच्या बाहेर आले दर्शन द्याया भले चला या गावात हा समाधी तेव्हा काही बोलेल ही उतरण्या आहे वेळ त्याला त्रास देऊ नका बंगाल देशी बारा वर्षे झाले स्थिर समाधीच्या जोरावर गर्ते माझी ख्यात हे ऐसी भवतीन भवती झाली एक पालखी त्यात उचलून ठेवली समर्थांची मूर्ती पहा ग्रामातील नारी नर अवघे होते बरोबर पुढे वाजंत्र्यांचा गजर होत होता विभूत हो मधून मधून तुळशी फुले पौर टाकीत होते भले समर्थांचे अंग झाले गुलालाने घंटा लाल। घड्याळे वाजती लोक अवघे भजन जय जय मूर्ती ऐसे उंच स्वराने मिरवणूक आली गावात मारुतीच्या मंदिरात बसविले एका भव्य पाटावरी तोही दिवस तैसाच गेला मग लोकांनी विचार केला आपण करूस्त उपाशी बसून यांच्या पुढे ऐसा जो ते विचार करीती तो आले देहावरती श्री गजानन सत्कुरुमूर्ती मुकुटमणी योग्यांचे मग काय विचारिता आनंद झाला समजता प्रत्येक स्त्री पुरुष ठेवी माता स्वामींची या ती वाढून भली मारुतीच्या मंदिरात त्या अवघ्यांचा स्वीकार समर्थे केला थोडाफार हाळो पाळीत साचार ही वार्ता श्रुत झाली पुढे दुसऱ्या मंगळवारी पिंपळगावचे गावकरी आले बाजारा निर्धारी शेगावा कारणे ते शेगावच्या लोकांशी सहज बोलले प्रेमेसी आमच्याही गावासी आला एक अवलिया अवलिया थोर अधिकारी प्रत्यक्ष आहे श्री हरी धन्य गाव नगरी पाय लागले साधूचे आम्ही तया योगी वरा कोठेन जाऊ देऊ खरा निधी चालत आला घरा त्याते कोण दवडी हो बाजारात जिकडे तिकडे हीच मात बंकटला झाले श्रुत वर्तमान ते अवलियाचे बंकटलाल पत्नी सहित गेला पिंपळ गावात समर्थांशी जोडून हात विनवू लागला नानापरी आता येतो म्हणून निघून गेलात आपण त्यास झाले पंधरा दिन याचा विचार करा हो गुरुराया राया तुम्हा विण पण बणीत दिसे सदन शेगावचे अवघेजन चिंता दूर झाले हो गाडी आणली आपणासाठी चला शेगावी ज्ञान जेठे मायलेका होणे तुटी हे काही बरे नसे कित्येक दयाळा आपुले भक्त राहिले असती ती उपोषित त्या शेगाव शहरात नित्यदर्शन घेणारे तुम्ही न आल्या शेगावी मीही तनु त्यागी न बरवी आमुची सांगा पुरवावी आळ कोणी गुरुवार वंकटलाल ऐसे वदले महाराज गाडीवर बसले शेगावासी निघाले पिंपळगावा सोडून मागे गोकुळाला न्यायाकृष्णा अक्रूर आला तैसा बंकटलाल भासला अक्रूर पिंपळ गावात पिंपळ गावच्या लोकांप्रती बंकटला हो चित्ती जातीन कोठे लांब साधू वाटेल तेव्हा दर्शना यावे हेतू आपले पुरवावे जिथल्या तिथे असू द्यावे या अमोल मूर्तीला बहुतेक पिंपळ गावाचा बंकटलाल सावकार साचा मनोभंग साहूचा करण्या कुळांची छाती नसे सुरमुऱ्याचे लाडू खात पिंपळ गाव बसले स्वस्त महाराज बसून गाडीत जाऊ लागले शेगावा अति जाता गुरुमूर्ती बोलली वंकटलाला प्रति ही का साहूची होय यरिती माल दुसऱ्याचा बळे न्यावा मशी मशीयावया तुझ्या घरी भय वाटते अंतरी तुझ्या घरची नाही बरी रीत हे मी पाहतो लक्ष्मीजी लोकमाता महाविष्णूची होय कांता जिची अगाध असे सत्ता तिलाही त्वा कोंडिले तेथे माझा पाड कोण म्हणून गेलो पळवणं जगदंबेचे पाहून हाल माझे चित्त भ्याले ऐसे ऐकता हसू आले वंकटलाला प्रतिफले विनयाने भाषण केले ते ऐका सावचित्ते वंकट बोले गुरुनाथा माझ्या कुलपान भ्याली माता आपुला वास तेथे होता म्हणून स्थिरती जेथे बाळ तेथे आई तेथे दुजाचा नाही मला धनाची किंमत तेच माझे म्हणून आलो इथवर माझे उरले आता घर ते सर्वस्वी आपुले घरमालका कारण शिपाई आरवी कोठून जैसे तुमचे इच्छिल मन तसेच तुम्ही वागावे इतकीच माझी विनंती शेगावी असो देनू कानना ते जाती परी येती घरी पुन्हा तैसेच तुम्ही करावे अवघ्या जगा उत्तरावे परी आमान विसरावे शेगावी यावे वरचेवर वर ऐसी समजूत घालून शेगावी आणले गजानन तेथे काही दिवस राहून निघून गेले पुनरपी ती ऐकावी तुम्ही कथा सांगतो मी इथे आता अडगाव नामे ग्राम होता एक तया वराड त्या ग्रामा कारण जाया निघाले तयागन प्रातःकाळी चुकवून नजर शेगाव महाराजांची चालगती वायूची या समान होती अंजनी तनय मारुती आला काय वाटे पुन्हा मास होता वैशाख सोळा कलांनी तपे अर्क क्वचित कोठे न राहिले उदक ऐसा प्रखर उन्हाळा माध्यान्नीच्या समयाला अकोली गावापाशी आला हा योग योगेश्वर साधू भला श्री गजानन महाराज तो काय अगडले वर्तमान समर्थांसी लागली तहान करीती चौफेर अवलोकन तो उदक कोठे दिसेना अंगा वाटे चालल्या धारा गामाच्या त्या एक अधरोष्ट तो सुकला खरा उदकावीण समर्थांचा ऐशा दुपारच्या अवसरी भास्कर नामे शेतकरी घालीत होता पाळी खरी आपुल्या त्या शेताला शेतकऱ्याची पाहता स्थिती हे अवघ्यात मुख्य असती कृषी बलहा निश्चिती अन्नदाता जगाचा अंगी ऐसे मोठे पण परिसोशी यातना दारुण बिचाऱ्यांना तहान सोसणे भाग असे की त्या अकोलीच्या शिवारात जलाचे दुर्भिक्ष अत्यंत एक वेळा मिळेल परी अभाव पाण्याचा आपण आते प्यावयासी भास्कराने शेतासी आणिले खापराच्या घागरेसी उदक होते गावातून पाठीशी ती भाकर डोई जलाची घागर ऐसा होता प्रकार शेतामाजी येण्याचा ती घागर झुडपाखाली होती भास्करे ठेवली या ठिकाणी स्वारी आली भास्कराजल मागावया समर्थ म्हणती भास्कराला तहान बहुत लागली मला पाणी दे बाप्यावयाला नाही ऐसे म्हणू नको पुण्य पाणी पाजण्याचे आहे बापा थोर साचे पाण्या वाचून प्राणाचे रक्षण होणे अशक्य धनिक पान पोया घालिती खम रस्त्याच्या पथावरती याचे कारण शोध चित्ती म्हणजे येईल कळोन भास्कर बोले त्यावर तू नंगा धूत दिगंबर तुला दांडग्या पाजिता निर पुण्य लाभ कशाचा अनाथ पंगू दुबळ्यांसाठी त्या पुण्याच्या शोभती गोष्टी वाजो समाज हितासाठी झटे त्यासी साह्य करा ऐशे शास्त्राचे आहे वचन तुझ्या सारख्या मैंदा कारण आम्ही पाजिता जीवन ते उलटे पाप होय भूत दयेच्या तत्वे भला सर्प कोणी का पोसला वा जागा चोरट्याला देती सदनी काय कोणी तू भीक मागून घरोघर केलेस पुष्ट शरीर बारभूत साचार झालास सा आपुल्या कृतीने मी माझ्यासाठी घागर आणली सकाळी डोक्यावर त्या आयत्या पिठावर रे घोट्या तू ओढू नको तुला न देणार पाणी नको करू रे विनवणी जा जा करी येथो काळे आपले चांडाळा तुझ्या सारखे निरुत्योगी जन्मले आमच्यात जाग जागी म्हणून जालो अभागी आम्ही चहुखंडांत हे भास्कराचे भाषण समर्थांनी ऐकून थोडे करून हास्यवदन निघून गेले तेथोनिया थोड्या दूर अंतरावर एक होती साच विहीर तिकडे धाव अखेर घेतली स्वामी रायांनी स्वामी तिकडे जाऊ लागता भास्कर झाला बोलता उच्च स्वरे वेड्या वृथा इकडे कशाला जातोस ती कोरडी ठणठणीत आहे विहीर जाण सत्य पाणी या एका कोसात नाही कोठे जाण पिशा समर्थ बोलले त्यावरी ही सत्य तुझी वैखरी विहिरीत पाणी नाही जरी परी पाहून स्वस्त ऐसा बसलो जरी तरी समाजहितासाठी काय मी केली सांग गोष्टी साह्य होतो जगजेठी हे तू शुद्ध असल्यावर समर्थ आले विहिरी पाशी तो थेंब नाही ती येशी हताश होऊन वृक्षापासी वृक्षापाशी बैसले एका दगडावर डोळे मिटून केले ध्यान चित्ती साठवला नारायण तो सच्चिदानंद दयागन दिनोद्धार समर्थ समर्थमणती देवदेवा हे वामना वासुदेवा प्रत्युम्ना राघवा हे विठ्ठला नरहरी देवा ही अकोली पाण्या वाचून त्रस्त झाली ही न राहिली कोठेच देवा विहिरीतून मानवी यत्न अवघे हरिले म्हणून तुझला प्रार्थिले पाव आता जगन माऊले पाणी विहिरीला तुझे कर्णी अगटित जे न गडे ते गडविसी सत्य मांजरे जळत्या आव्यात पांडुरंगातू रक्षिले प्रल्हाद भक्त करण्याखरा स्तंभी प्रकटलास जगत उद्धारा बारा गाव वैश्वानरा बक्षिलेत वा गोकुळात कर न तूच ती मुरारी तुझ्या कृपेची नये जगत रही कवणास दामाजी दार, महार चोख्यासाठी ओढिली ढोर पाखरे रक्षिले मायाची उपमन्यूसाठी वला क्षीर क्षीरसमुद्र तुवा दिला दहान नामदेवाला मारवाणात मारवाडात लागली जी जय तुम्ही कौतुक केले निर्जलता प्रांती भले नाम्यासाठी भरवले जल हे आण ध्यानात ऐसे विनविता ईश्वरा विहिरी लागी फुटला जरा उफाळ्याचा साजिरा विहीर भरली क्षणामध्ये साय्य झाल्या जगन्नाथ काय एकना ते होत ईश्वरी सत्ता अगाध सत्य जे नागडे तेच घडवे तेथे पाणी समर्थ प्याले ते भास्कराने पाहिले चित्त त्याचे घोटाळले काही नच चाले तर्क त्याचा वर्षे चाली द्वादश जल नाही या विहिरीस तिलाच एका घटकेस याने जलमय केली की यावरून हा कोणीतरी खचित आहे साक्षात्कारी बरेच फिरतो पिशापरी हे आता समजले शेतीचे काम सोडून भास्कर आला धावून दरिता झाला स्तोत्र आरंभिले हे नरदेहधारी परमेश्वरा हे दयेच्या सागरा लेकरांसी कृपा करा अर्भकमी तुमचे असे तुम्हा ते ना जाणून मी बोललो टाकून आता पस्तावा झाला पूर्ण क्षमा त्याची करा हो टाकून बोलता गवळनी रागावलाना चक्रपाणी दयाळा बाह्य वेशांनी तुझ्या मजला त्यांची तूच निरसन केले चमत्कार दाखवण भगवंताचे देवपण कृतीनेच कळले की तैसा तुझा अधिकार केवळातरी आहे थोर ते कळले साचार या जलाच्या आकृतीने काही असो सद्गुरुनाथा मेन सोडी तुम्हा आता लेकर आने माये कोठे न राहावे की खोटी ही प्रपंच माया आले आज कळून या आता परतेन लोटाया दिना अर्भका कारणे भास्करासी समर्थ म्हणती ऐसा न होई दुःखित चित्ती आता घागर डोक्यावरती गावातून आणू नको तुझ्यासाठी हे जीवन विहिरीत केले निर्माण आता कशाची नुरलीवाण मग का प्रपंच पाणी आले तुझ्या करिता बगीचा तो लाव आता भास्कर म्हणे गुरुनाथा हे आमिष दाऊ नका माझा निश्चय हीच विहीर कोरडी साचार। होती आजवर, नवता ती विहीर हा केला काराचा लाविला सुरुंग खडक फोडावया तेने हा फुटला खडक भावाचे लागले उदक आता बळा निशंक भक्ती पंथाचा लाविन मी वृत्तीच्या मेदिनी ठाई फण झाडे ती लावीन पाहि सन्नतीची माझे आई तुझ्या कृपे करो न सत्कर्माची फुलझाडे लावी नमी जिकडे तिकडे हे क्षणैक बैलवाडे यांचा संबंध आता नको पहा श्रोते संत संगती झाली उपरती याचा विचार करा हो खऱ्या संतांचे दर्शन सर्व केले वर्णन संत चरण रजाचे अभंगी तो अभंग पहावा चित्ती विचार करावा आणि त्याचा अनुभव घ्यावा निजहिता कारणे पाणी लागले विहिरीस ही वार्ता आसपास पसरता जनदर्शनास धावू लागले स्वामींच्या मधुचा लागता सुगावा जैशा मक्षिका घेती धावा वा साखरेचा पाहून रवा मुंग्या येती धावन वैसे श्रोते तेथे झाले लोक अपार मिळाले विहिरीचे पाणी पाहिले पिऊन त्यांनी ते दवा उदक निर्मळ शीत मधुर गोड अमृताहून फार करू लागले जय जयकार गजाननाचा लोक सारे असो पुढे भास्करासहित अडगावासीन जाता प्रत महाराज आले गावात श्री गजानन सिद्धयोगी इति इथे श्री स्वस्ती दासगणू विरचित हा श्री गजानन विजय नामे ग्रंथ ഹോ ജഗാസി ആദർശു സന്തമഹിമാണാവയ ശുഭം ശ്രീഹരിഹരാർപ്പണമസ്തു ശ്രീഗജാന വിജയഗ്രന്ഥ പഞ്ചമ അധ്യാസമാപ്ത അവധൂതചിന്ത ശ്രീഗുരുദയ